सिद्धार्थ शुक्ला, sonali phogat, प्रत्युषा बनर्जी, स्वामी ओम, सोमदास चट्टन्नूर, जयश्री रमैया आणि आता shefali jariwala हे सहा सुद्धा हिंदी बिग बॉसचे प्रसिद्ध चेहरे. यातील काहींच्या तर मृत्यूचं कारणही एकच, हृदयविकाराचा झटका. म्हणजे बघा ना, सिद्धार्थ शुक्ला चांगला हट्टाकट्टा अभिनेता कधी आपल्यातून निघून गेला कळलंच नाही. त्यानंतर sonali phogat यांचंही 2023मध्ये 42व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. आता या सगळ्यांच्या मृत्यूवरूनच बिग बॉस खरंच शापित आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. खुद्द हिमांशी खुरानाने सुद्धा आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असं म्हटलंय. तिने आपल्या सोशल मीडिया पोस्टमधून थेट बिग बॉसचं घर शापित आहे का असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. कारण काल परवा पॅपॅराझींना स्पॉट होत असलेल्या शेफालीचं असं अचानक निघून जाणं कोणाच्याच पचनी पडत नाहीये आणि म्हणूनच या सगळ्या स्टार्सचं असं अकाली जाणं तेही एकाच कारणांमुळे हा निव्वळ एक योगायोग आहे की खरंच हिमांशी म्हणते तसं बिग बॉसचं घरच शापित आहे. पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मनोरंजन सृष्टीमधील लोकप्रिय रियालिटी शो बिग बॉसने अनेक स्पर्धकांना एक वेगळी ओळख मिळवून दिली. यात काही कलाकारांचा अकस्मात मृत्यू सुद्धा झाला, जो चाहत्यांसाठी एक मोठा धक्काच होता. उदाहरणार्थ, जेव्हा सिद्धार्थ शुक्लाचा मृत्यू झालेला होता तेव्हा सुद्धा कोणाला विश्वास बसत नव्हता. त्यानंतर आता अभिनेत्री शेफाली जरीवालाचा हिचं सुद्धा नाव या कलाकारांच्या यादीत सामील झालंय. shefali jariwala हिचं शुक्रवारी रात्री निधन झालं. तिच्या मृत्यूचं कारण सांगण्यात येतंय की शेफालीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाला. मात्र शेफाली यांना जवळून ओळखणारे अनेक जण या कारणावरती आता विश्वास ठेवायला तयार नाहीयेत, कारण शेफाली स्वतःच्या आरोग्याची खूप जास्त काळजी घेत होती. ती न चुकता जिमला जायची आणि फिटनेसकडे सुद्धा तितकीच लक्ष द्यायची. अवघ्या 4 दिवसांपूर्वीच तिने सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केला होता, ज्यामध्ये ती अगदी तंदुरुस्त दिसत होती आणि यामुळे शेफालीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यामुळे झालाय ही गोष्ट या सगळ्यांनाच पटत नाहीये, किंबहुना त्यांच्या पचनी पडत नाहीये. दरम्यान पोलिसांनी शेफालीचे पती पराग त्यागी, घरातील 2 नोकर आणि एक सिक्युरिटी गार्ड यांचे सुद्धा जबाब नोंदवले आहेत. चौकशीमध्ये पराग यांनी सांगितलेलं आहे की शेफाली काही काळापासून आजारी होती आणि तिच्यावरती उपचार सुरू होते. त्यामुळे पोलीस शेफालीला नेमकी कोणकोणती आजारपणं होती आणि कुठल्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू होते याबद्दल माहिती जाणून घेत आहेत. मधल्या काही काळामध्ये बिल्डिंगमधील वॉचमनने सुद्धा या घटनेबद्दल एक मीडियाला बाईट दिलेली आहे. त्याच्या म्हणण्यानुसार रात्री 10 ते 10:15 वेळ होता, तेव्हा एक गाडी गेटमधून बाहेर पडली. गाडी जवळ येताच मी गेट उघडलं. ती गाडी खूप वेगात होती, जणू काही कोणाला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेत आहेत असं वाटत होतं. वॉचमनच्या म्हणण्यानुसार त्या क्षणीच काहीतरी गंभीर घडलंय हे त्याला जाणवलं होतं. त्या गाडीला काळ्या काचा होत्या, त्यामुळे गाडीत शेफाली मॅडम होत्या की नाही हे त्याला कळू शकलं नाही आणि म्हणूनच त्याने परवा रात्री त्यांना शेवटचं पाहिलेलं होतं.
त्या आपल्या पतीसोबत आणि कुत्र्यासोबत फिरायला आलेल्या होत्या असं तो पुढे म्हणालाय. रात्री साधारण 1 वाजता एक व्यक्ती बाईकवरती आला आणि त्याने त्यांना विचारलं की तुम्ही यांना ओळखता का? त्यावरती तो म्हणाला की हो, या शेफाली मॅडमच आहेत असं वॉचमनने सांगितलेलं आहे. सध्या तरी शेफालीचा मृत्यू होण्यामागे नेमकं काय कारण होतं, मृत्यू होण्याआधी नेमकं काय काय घडलं होतं, मृत्यूवेळी ती काय करत होती, घरात आणखी कोणी होतं की नव्हतं, ती एकटीच होती, याबाबत अजून तरी कुठलीही अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. मंडळी, शेफाली ही बिग बॉस 13 या रियालिटी शोचा भाग होती आणि ती या सीझनमधील तिसरी अशी स्पर्धक ठरली आहे जिचा मृत्यू कार्डियाक अरेस्टमुळे झाल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. याआधी सिद्धार्थ शुक्लाचं सुद्धा असंच अचानक हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झालं होतं. बरं, यात फक्त सिद्धार्थच नाहीये तर शेफाली जरीवालाच्या पूर्वी असे 6 माजी बिग बॉस स्पर्धक होते ज्यांचा अकस्मात मृत्यू चाहत्यांसाठी धक्कादायक ठरलेला आहे. Number 1, Siddharth Shukla. Bigg Boss 13चा विजेता सिद्धार्थ शुक्ला याचं 2021मध्ये वयाच्या अवघ्या 40व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्याच्या व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांमध्ये एक वेगळी छाप सोडलेली होती. त्याच्या मृत्यूमुळे फक्त मनोरंजन क्षेत्रच नाही तर चाहत्यांना सुद्धा धक्का बसलेला होता. Number 2, Pratyusha Banerjee. Bigg Boss 7 मधील स्पर्धक प्रत्युषा बनर्जी हिनं 2016मध्ये वयाच्या 24व्या वर्षी जीवन संपवलं होतं. तिचं चंचल आणि उत्साही व्यक्तिमत्व प्रेक्षकांच्या मनात घर करून गेलं होतं. तिच्या दुःखद निधनाने संपूर्ण टेलिव्हिजन क्षेत्र हादरून गेलं होतं. नंबर 3 आहेत स्वामी ओम. बिग बॉस 10 मध्ये सहभागी झालेले स्वामी ओम यांचं दीर्घ आजारपणानंतर निधन झालं. त्यांच्या वादग्रस्त वागणुकीमुळे ते शो दरम्यान सतत चर्चेत राहिलेले होते. Number 4, sonali phogat. Bigg Boss 14 मधील स्पर्धक आणि भाजप नेत्या सोनाली फोगाट यांचं 2013 मध्ये 42व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यांची ऊर्जावान आणि ठाम प्रतिमा अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलेली होती. त्यांच्या अचानक निधनाने सगळ्यांनाच धक्का बसलेला होता. Number 5, Somdas Chattannoor. Bigg Boss Malayalam season 1 मधील स्पर्धक सोमदास चट्टन्नूर यांचं 2021 मध्ये कोविड-19मुळे निधन झालं होतं. त्यांच्या मनमिळाऊपणामुळे आणि हसऱ्या चेहऱ्यामुळे ते प्रेक्षकांचे लाडके होते. त्यांचा मृत्यूसुद्धा महामारीच्या परिणामांची जाणीव करून देणारी घटना आहे. Number 6, Jayashree Ramaiah. Bigg Boss Kannada season 3 मधील स्पर्धक जयश्री रमैया हिचं 2020 मध्ये जीवन संपवून निधन झालं होतं. तिचं प्रसन्न हास्य आणि उत्साही स्वभाव प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय झाला होता. तिच्या निधनाने सुद्धा सगळ्यांनाच धक्का बसला होता. मंडळी, या सर्व कलाकारांची अनुपस्थिती नेहमीच जाणवत राहील. त्यांचं योगदान आणि आठवणी चाहत्यांच्या मनात कायमच जिवंत राहतील. पण ज्या पद्धतीने त्यांचं निधन झालंय त्यावरून तुम्हालाही बिग बॉस शापित आहे असं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.